नमस्कार. मोहब्बत भाग 19वा मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी. ही कथा मोहब्बत एका पोलीस इन्स्पेक्टर सत्या आणि आरोही यांची आहे. दोघेही वेगवेगळ्या कारणामुळे एका महत्त्वाच्या मिशनवर एकत्र आले आहेत. आरोहीच्या मनात सत्याच्या वडिलांविषयी एक अंधविश्वास आहे, जो तिच्या आयुष्यातील एक मोठा ट्विस्ट ठरतो. त्याचवेळी सत्या आणि आरोही हे दोघेही अत्यंत धाडसी आणि निष्ठावान पोलीस अधिकारी आहेत. मरीन ड्राईव्हवर एक गुप्त मिशन सुरू असताना ते दोघे एकाच लीडवर काम करत आहेत आणि एका जहाजाच्या शोधात असून त्यांची टीम आणि धोक्यांचा सामना करतात. मिशन दरम्यान त्यांचे व्यक्तिमत्व संघर्ष आणि अनोख्या पद्धतींमध्ये एकमेकांशी जोडले जाते. एकतर ते एकमेकांना खूप आवडतात किंवा हे सगळं त्यांना आपापल्या कर्तव्यापर्यंत ठेवते. आता आपण वळूयात आपल्या मेन भागाकडे. सो फायनली तुम्ही आलाच तर, सिद्धी त्या दोघांकडे रागात पाहत म्हणते. अर्ध्या तासापूर्वीच प्लॅन करून सत्या आणि आरोहीने त्या सिद्धी व तिच्या साथीदारांना पकडले होते. त्या 8 मुलींनाही मागून आलेल्या शिपमध्ये व्यवस्थित बसवून परत पाठवलं होतं आणि ही शिपसुद्धा आता मरीन ड्राईव्हच्या दिशेला वळवली होती. हे इतकं जलद झालं होतं की समोरच्या पार्टीला म्हणजेच सिद्धी आणि तिच्या साथीदारांना भनकसुद्धा लागली नव्हती. यावं तर आम्हाला लागणारच होतं सिद्धी मॅडम. खरं तर त्याच दिवशी हात सळसळत होते तुम्हाला एक लगावण्यासाठी, पण तेव्हा मी मजबूर होते, कारण तुझ्याविरुद्ध ठोस पुरावे नव्हते आणि तू मैत्रीण होती ना खास. आता आरोही त्या सिद्धीजवळ उभी राहून एक पाय समोरच्या बारवर टाकून त्वेषाने तिच्याशी बोलत होती. शेवटचं वाक्य बोलताना तिने सत्यावर करडी नजर टाकली. सत्याला तिचं असं बोलणं ऐकून जरा गिल्टी वाटलं की तेव्हा त्याने तिच्यावर विश्वास ठेवला नव्हता पटकन, त्यामुळे त्याने मान खाली घातली. पण मला पकडलं आहे याचा अर्थ असा समजू नका इन्स्पेक्टर आरोही मॅडम की हे काम इथेच थांबलं म्हणून. यात खूप मोठ्या मोठ्या हस्ती इन्व्हॉल्व आहेत आणि एक तर असा मोहरा आहे जो तुमच्यात असूनही तुमचा नाही, त्यामुळे हे वर्क तर चालूच राहणार.
पण त्या सिद्धीला मात्र आपण पकडल्याची कसलीच खंत नव्हती. बिनलाजी ती आरोहीला बोलत होती. हो, ते तर समजलं ग मला. पण ते ऐकून आता मात्र आरोहीचा संताप अनावर झाला. तिने त्या सिद्धीचे केस जोरात ओढले आणि ती पुढे त्वेषाने बोलायला लागली. पण डोंट वरी, तो मोहराही लवकरच आम्हाला सापडेल. तुझ्याच बरोबर पुढच्या 24 तासात तो जेलमध्ये असेल, हा आरोहीचा शब्द आहे. ती अजून जोरात केस ओढत बोलते. बघूया आता आपण. ती सिद्धी मात्र कुस्तीत हसत बोलते. तिला आरोही त्रास देत होती केस ओढून, पण तरीही तिच्या कपाळावर एकही आठी पडली नव्हती ना तिला कसलं दुःख होतं. यामुळे आरोही अजूनच खवळली होती. तर दुसरीकडे सिद्धीचे हे रूप पाहून मात्र सत्या हैराण होता. ही खरंच आपली लहानपणीची मैत्रीण आहे यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. त्याला ती भेटल्यापासूनचे 1-2 दिवस आठवले होते. तो खूप खुश होता की कोणीतरी लहानपणीचं फ्रेंड भेटलं म्हणून, आणि तिची अशी प्रगती पाहून पण. Nice job Aarohi, Satya. ते मरीन ड्राईव्हवरून दादरला त्या सर्वांना घेऊन येताच कामठे सर त्याच्या केबिनमध्ये येत त्याच्या पाठीवर शाबासकी देतात. 10 मिनिटे झाली होती त्यांना येऊनच की कामठे सर तडक आले होते त्यांना भेटायला. सर, तुम्ही खरंच खुश आहात? त्यांना असं खुश पाहून आरोही चक्रावली होती, कारण सत्याने आरोहीला त्याचा कामठे सरांवर संशय आहे असं सांगितल्याने तिलाही आता कुठे तसंच वाटलं होतं. पण सर मात्र खुश होते. अर्थातच, का मी खुश नसेल? अहो आरोही मॅडम, तुम्ही आलात आणि अजून आठवडाही नाही झाला की ही केस सॉल्व्ह तुम्ही केली, माझ्या टीमने केली. किती उच्छाद मांडला होता या केसने गेल्या महिनाभरात, तुम्हालाही चांगलंच माहीत आहे. मग मी आता खुश नसणार का? शिवाय त्या 9 मुलींबरोबर आपली अनुही सुखरूप आहे. ते हसत तिची पाठ थोपटत बोलत होते. तिने दोन्ही हात मागे बांधले होते आणि चेहऱ्यावर ओढून ताणून हसून. हो सर, पण अजून मेन गुन्हेगार तर हातात आलाच नाही. शिवाय सर 10 मुली गायब होत्या, त्यातली एक अजूनही गायबच आहे. सत्या एक निराशाजनक सुस्कारा सोडत म्हणतो. I know, पण तीही लवकरात लवकर आपल्याला भेटेल. माझा विश्वास आहे तुमच्यावर. तुम्ही नक्कीच त्या मेन गुन्हेगाराला आणि त्या मुलीला शोधाल. ते हसून बोलतात. बरं, आता माझी मीटिंग आहे जिल्हाधिकारी बरोबर. त्यांचंही खूप मोठं टेन्शन उतरल्याने ते खुश आहेत. लवकरच सत्कार करू म्हटलेत तुमच्या दोघांचं, आणि एक छोटीशी पार्टीसुद्धा करायची आहे त्यांना तुमच्याबरोबर. कामठे सर हसत म्हणाले. पार्टी, सत्कार कशाला सर?
आम्ही तर बस आमचं कर्तव्य केलं आहे, आरोही जरा नाराजीच्या सुरातच बोलते. तिला यात जास्त इंटरेस्ट नव्हता. त्यात आजू गेल्यामुळे तर तिला ती जास्त पार्टी पब नव्हती करत. हो सर, मलाही तसंच वाटतं, सत्याही तिच्याकडे पाहत सरांना म्हणतो. आधी आपण त्या गुन्हेगाराला आणि त्या मुलीला शोधू, तो बोलतो. तसं बर बघू म्हणत कामठे सरही निघून जातात आपल्या मीटिंगला. सर, तुम्हाला अजूनही आपल्या सरांवर संशय आहे? सर जाताच ती हळूच सत्याला विचारते. माहीत नाही आरोही, पण जर खरंच त्यांचा हात असेल ना यामागे तर मी सोडणार नाही, तो रागात बोलतो. सध्या पुरावे काहीच नसल्याने ते शांत होते. त्या मेन गुन्हेगाराला समोर पाहत असूनही काहीच करू शकत नव्हते. आरोही, तूही जा, जरा फ्रेश होऊन ये, तो अखेर तो समोरचा पेपरवेट गोल गोल फिरवत बोलतो. ओके सर म्हणत ती जाणार तशी परत माघारी येते. सर, ते त्या सिद्धीचा मोबाईल. ती खिशातला मोबाईल टेबलवर ठेवत बोलते. पण तो शांत शांत होता. त्याला असं शांत पाहून तिलाही खरं तर खूप वाईट वाटत होतं, पण यात ती तरी काय करणार होती? त्याने सिद्धीवर किती विश्वास ठेवला होता हे तिला त्याने न सांगताही डोळ्यातून समजले होते. असं नव्हतं की ती खूप खास मैत्रीण वगैरे त्याची होती. जरी भेट खूप वर्षांनी झाली असली तरी मैत्री तो तिच्याबरोबर या काही दिवसात मनापासून मानत होता. आणि तिनेच एवढा मोठा विश्वासघात करावा हे त्याला कुठेतरी पचनी पडत नव्हतं. शिवाय जास्त दुःख होतं की तो माणसं ओळखायला विसरला होता. त्याला त्याच्या हालवर सोडून आरोही गेली होती बाहेर. तसं त्याने आपल्याच नादात विचार करता करता सिद्धीचा मोबाईल घेतला. तो समोर त्याला कॉल हिस्ट्री ओपन दिसली, ज्यामुळे त्याचे डोळे चमकले. काय झालं सर? तो तिचा मोबाईल घेऊन बाहेर आला. तसं त्याला असं गोंधळून गेलेलं पाहून आरोही जवळ आली आणि तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. पण त्याने काही न बोलता फक्त डोळ्यांनीच खुणावलं. तसं ती त्याच्या हातातील मोबाईलकडे पाहत होती. तीही चमकली. आता दोघंही एका टेबलपाशी येऊन उभे राहिले. हा तर इन्स्पेक्टर रुद्रचा टेबल आहे आणि त्याचाच हा मोबाईल आहे. तिने रुद्रच्या त्या डेस्कवरचा एक मोबाईल उचलत बोलते, ज्यावर आता एक कॉल येत होता. इन्स्पेक्टर रुद्र कुठे? सत्याने शेजारीच उभ्या असलेल्या एका हवालदाराला विचारले. ते वॉशरूमला गेले आहेत सर, तसं हवालदाराने घाबरत सांगितलं. त्याला कळतच नव्हतं की आरोही आणि सत्या रुद्रचा मोबाईल हातात घेऊन काय करत आहेत. त्याने तिकडं पाहिलं तर समोरच इन्स्पेक्टर रुद्र उभा होता, आपल्या चेहऱ्यावरील पाणी रुमालाने पुसत.
सर, सर काय झालं? त्या दोघांना असं पाहून रुद्र गडबडला आणि तो लगेच तिथे आला. सत्याने परत आपल्या हातातील मोबाईलवर एक नंबर डायल केला तसं त्याचा फोन वाजू लागला. असं 2-3 वेळा केलं तसं रुद्र घाबरून गेला आणि तो सैरावैरा पळायला लागला, कारण त्याला समजलं होतं की सत्या सर आणि आरोहीला सगळं समजलं आहे. पकडा त्याला हवालदार, आरोही. तो पळायला लागला तसं सत्या जोरात ओरडला आणि तसे सर्वच चौकीतले त्याच्या मागे धावले. सगळ्यांना एव्हाना कळालं होतं की नक्कीच या इन्स्पेक्टर रुद्रने काहीतरी केलं होतं जे सत्या सर त्यांचे ओरडत होते. पुढच्या 2च मिनिटात त्याला सत्यासमोर उभं केले तसे सत्याने जोरात कानाखाली लावली. बोला इन्स्पेक्टर रुद्र, हे कुणाच्या सांगण्यावरून करत होता? I know तुमचा मेन गुन्हेगार अजून आपल्या बिळात लपला आहे, सत्या जोरात ओरडला. ॲक्च्युली झालं असं होतं की सत्याने जेव्हा कॉल हिस्ट्री पाहिली तेव्हा त्यात त्याला एक प्रायव्हेट नंबरवरून कॉल आलेला दिसला होता. तो जस्ट 5 ते 7 मिनिटापूर्वीच आला होता. मोबाईल सायलेंटवर असल्याने आरोहीच्या लक्षात आलं नव्हतं, पण तो नंबर पाहून सत्याला कॉल करून पाहावासा वाटला की असेल नंबर चालू, कारण आत्तापर्यंत आलेले बाकीचे ते सगळे नंबर बंद होते. तरीही एक ट्राय करावा म्हणून तो नंबर डायल करतो, जो सुदैवाने म्हणा की दुर्दैवाने इन्स्पेक्टर रुद्रचा निघतो. बोला इन्स्पेक्टर रुद्र, हे कोणाच्या सांगण्यावरून करत होता? I know तुमचा मेन गुन्हेगार अजून आपल्या बिळात लपला आहे, सत्या जोरात ओरडला. सर ते, तो आता चांगलाच घाबरला होता. सत्याचा राग पराकोटीला गेला होता. कामठे सर, तो बोलला आणि सर्व बाकीचे ते ऐकून अवाक झाले. आरोही व सत्यालाही आधीच संशय आला होता, त्यामुळे आता हे नाव ऐकून त्यांना आश्चर्य नव्हतं वाटलं, पण हो, त्रास होत होता मनाला खूप. काय चालले आहे हे? काय झालं आरोही, सत्या? तोच समोर कामठे सर त्यांच्या सर्वांसमोर येत बोलले, पण तरीही सगळे आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत होते. सर, सर प्लीज मला वाचवा हो, प्लीज, तोच अचानक इन्स्पेक्टर रुद्र कामठे सरांच्या पायाला धरत म्हणतो. अहो अहो, या सत्या सरांचा काहीतरी गैरसमज झाला आहे, तो आता रडून सांगत होता. काय चाललं आहे सत्या? कसला गैरसमज? हे इन्स्पेक्टर रुद्र काय बोलत आहेत? पण आता कामठे सर पूर्ण गोंधळले होते. इथे काय चाललं आहे याची थोडीसुद्धा भनक नव्हती त्यांना. ते मी पाहतो सर, don't वरी. सत्याला आता सरांशी बोलायची इच्छाच नव्हती, पण तरी तो स्वतःला कंट्रोल करत म्हणतो, सर तुम्ही तर मीटिंगला जाणार होता ना? पण तोच पुढे त्यांना विचारतो, हो, जाणार होतो, पण आजची मीटिंग कॅन्सल झाली आहे. ते जिल्हाधिकाऱ्यांना काही काम आहे, सो उद्या आहे. ते खूप कूलमध्ये बोलत होते आणि बाकीचे सगळे त्यांना नुसते पाहत होते. एकतर आता इन्स्पेक्टर रुद्रने त्यांचंच नाव घेतलं होतं आणि दुसरीकडे सर तर खूपच बिंदास होते की ते खरंच गुन्हेगार असतील असं वाटतही नव्हतं त्यांच्याकडे पाहून. काय झालंय तुम्ही सांगाल का मला? ते सगळेच त्यांच्याकडे पाहत आहेत. हे पाहून ते शेवटी सगळ्यांवर नजर टाकत बोलतात. सर, सर म्हणजे ते इन्स्पेक्टर रुद्र बोलत आहेत की? तसे एक सिनियर हवालदारच बोलायला लागतात. काय काय बोलत आहेत इन्स्पेक्टर रुद्र? लग्न वगैरे ठरलं की काय रुद्र सर? आत्ताही बोलताना खूपच कूल होते कामठे सर. नो ना, नाही सर, तोच ते हवालदार बोलतात. त्यांचं असं म्हणणं आहे की ते मुलींना पळवायचं काम तुम्ही त्यांना सांगितलं म्हणून त्याने त्या 10 मुलींना पळवलं. ते जरा कपाळावरचा घाम पुसतच कसं बसं बोलले. काय? पण ते ऐकून मात्र कामठे सर जोरातच ओरडतात. सोबत रुद्रसुद्धा. तो मनातून चांगलाच दचकला होता. मात्र यावेळी सगळेजण आता मानाखाली घालून उभे होते, अगदी सत्य आरोही सुद्धा. इन्स्पेक्टर रुद्र, हा सर्व काय प्रकार आहे मला समजेल का? ते धारदार नजर आता सर्वांवर टाकत रुद्रवर रोखत विचारतात. या सर्व प्रकरणाचा मी गुन्हेगार आहे असं तू का बोलला आहेस? ते पुढे विचारतात. सर, सर मी असं काहीच बोललो नाही, पण मला वाटतंय तुमच्या या बावळट इनामदार लोकांना असं वाटत आहे. रुद्र आता जरा गालात हसत म्हणाला आणि सगळे त्याच्याकडे आश्चर्याने पाहायला लागले. अगदी आरोही, सत्याही. काय पाहतोस सत्या? अरे ज्याला देव मानतोस त्याच्यावरही तू संशय घेतलास. छी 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 छी, ही तुझी गुरुदक्षिणा? रुद्र आता सत्याला टशन देत बोलत होता, पण कुणालाच त्याचं बोलणं कळत नव्हतं. मला समजेल का आता काय चाललं आहे ते? कामठे सर अजून रागात बोलतात. त्यांची करडी नजर आता सत्या व आरोहीवरही होती. बाकीचे कशाला, मी स्वतःच सांगतो ना. कामठे, रुद्र क्रूर हसत होता. त्याचं काय आहे ना, ते 8 मुलींना पळवायला मीच मदत केली. मदत नाही तर मीच त्या टोळीचा मेन लीडर आहे आणि माझ्याच आदेशावरून त्या अध्यक्षा मॅडम सिद्धी यांनी आपल्या संस्थेतून पळवल्या होत्या 10 मुली आणि तुमची ती लाडकी अनुष्काही. त्यातच कळालं होतं की सिद्धीचा हा सत्या क्लासमेट आहे, त्यामुळे त्याचाच वापर करून आम्हाला इथून सहज आफ्रिकेला पोरींना नेता येणार होतं. सगळं प्लॅनिंग व्यवस्थित होतं 4 दिवसापूर्वी.
पण तेव्हा या आरोहीची माणसं आणि ह्या सत्याची माणसं नेमकी माझ्या मागावर होती. मागच्या वेळेस मला आधीच कळालं होतं, कारण या आरोहीने स्वतःच मला तिच्या प्लॅनमध्ये घेतलं होतं. पण यावेळेस माहीत नाही काय झालं. या नालायक सत्यामुळे माझा प्लॅन फेल झाला. त्याने बोलता बोलता कसा प्लॅन केला होता ते अगदी सर्व डिटेल्समध्ये सगळ्यांना सांगितलं. सगळे ते ऐकून हैराण झाले होते. पण मग तू आत्ता सरांचं नाव का घेतलं? ते सर्व ऐकल्यावर सत्याने मनातला प्रश्न विचारला. मी कुठे म्हटलं की कामठे सरांनी काय केलं? मी नाव घेतलं कारण ते समोरून येत होते. मी फक्त त्यांना पाहून नाव घेतलं घाबरून. आणि आता तुम्ही बावळट लोक जर गैरसमज करून बसलात त्याला मी काय करू? तो निर्धास्त बोलत होता. त्याला कसलंच दुःख नव्हतं की त्याने एवढा मोठा गुन्हा केलाय. पण हे सर्व कशासाठी? पैशांसाठी की आणखी? आणि यात तू कामठे सरांवर आरोप यावा असं का वागत होतास? सत्या जरा चिडूनच विचारतो. हो, पैशासाठीच. अजून मला काय हवंय? मला खूप श्रीमंत व्हायचं होतं आणि हा एकच शॉर्टकट होता माझ्यासाठी, म्हणूनच मी हे सर्व केलं. सिद्धी माझी बायको आहे, तिलाही तिच्या लाईफकडून तेच हवं होतं आणि मलाही. फक्त पैसा म्हणून आम्ही हे सर्व करत होतो. आणि कामठे माझ्या प्रत्येक गोष्टीवर आडकाठी करायचा. कोणतीही नवीन केस आली की तो तुलाच सत्या जास्त प्रेफर करायचा. म्हणूनच मी त्याचाच काटा काढायचा ठरवला होता आणि म्हणूनच तुझ्यासमोर कामठेच्या विरोधात पुरावे गोळा करत होतो. मला कामठेचा आवाज हुबेहूब काढता येतो याचाच मी फायदा घेतला होता. रुद्र आता सत्याला नजरेत नजर घालून काहीतरी सूचित करत होता आणि सोबत एक कुत्सित हसूही. ओ, म्हणून त्या दिवशी कामठे सरांचा आवाज लांबून ऐकताच अनु आणि सायली घाबरल्या होत्या तर हॉस्पिटलमध्ये. त्याचं आता बोलणं सत्याला समजलं होतं. खरं तर तेव्हापासूनच सत्याचा कामठे सरांवर संशय वाढला होता आणि काही गोष्टी नकळत रुद्रने अशा काही क्रिएट केल्या होत्या की संशयाची सुई त्यांच्यावरच अडकावी, ज्यामुळे तेच झालं होतं जे रुद्रला अपेक्षित होतं. पण आता सर्व कळाल्याने तो सहजासहजी सुटणार नव्हता या जेलमधून. त्याचबरोबर अजून एक गुन्हा त्यानेही कबूल केला होता, तो म्हणजे त्या 10व्या मुलीवर त्याने इथल्याच एका श्रीमंत माणसाला विकले होते. पण दुर्दैवाने तिचा अंतही झाला होता, ज्याची शिक्षा त्या गर्भश्रीमंत माणसालाही तो देणार होता.
रुद्रने हा गुन्हा पहिल्यांदाच केला होता आणि सर्व पुरावे आता त्याच्या विरुद्ध मिळाल्याने त्याने घाबरून गुन्हा कबूल केला होता. कारण आपले मुंबई पोलीस एकदा एका गुन्हेगार हातात आला तर थर्ड डिग्री यूज करून गुन्हा कबूल करूनच घेतात, हे तो खुद्द एक इन्स्पेक्टर असल्याने त्याला चांगलंच माहीत होतं. आणि आता त्याच्यावर कडक कारवाई झाली होती. सिद्धी त्याची बायको आहे ही न्यूज ऐकून सगळे शॉक झाले होते. पण अंत भला तो सब भला असं म्हणून सगळ्यांनी आता सुटकेचा निश्वास सोडला. अखेरकार खरा गुन्हेगार आता जेलमध्ये सडायला गेला होता. हुश्य, संपली बाबा एकदाची ही केस. आरोही आपल्या टेबलवर बसून चहा घेत शेजारीच उभ्या असलेल्या हवालदार काकांना बोलतच होती की हवालदार तिला कामठे सरांनी बोलावलं आहे म्हणून सांगतो. तसं तीही पटकन त्यांच्या केबिनमध्ये जाते. तर ऑलरेडी सत्या तिथे होता. दोघांची नजरानजर होते. आरोही बेटा ये आत. कामठे सर तिला प्रेमाने आत यायला सांगतात. तसं ती आपली नजर वळवून आत येते आणि सॅल्यूट करते. सत्या, मला खरं सांग, तुलाही असंच वाटत होतं की मी गुन्हेगार आहे? ते त्याला आता गंभीर होत प्रश्न विचारतात जे मगापासून त्याला विचारत होते, पण तो नुसताच शांत होता. मैत्री, विश्वास आणि त्यावरून झालेला विश्वासघात. पोलीस खात्यातला हा साप ज्याच्यावर सगळ्यांचा विश्वास होता तोच निघाला खरा मोहरा. मोहब्बत भाग 19 संपतो, पण मोहब्बत भाग 20 मध्ये एक नवा धक्का, एक नवा कट रचला जाईल, फक्त तुमच्यासाठी. पाहत रहा, ऐकत रहा मोहब्बत फक्त यूट्यूबवर. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल माझा सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.